Hello guys, welcome back to my channel. तर आता आम्ही चाललो आहे बाहेर पाणीपुरी भेळपुरी खायला. ओ हाय बोला, हाय बोला. रानू, हाय बोल. तर आम्ही चाललो आहे पाणीपुरी खायला. तर कोण कोण अंबरनाथमध्ये राहतं, या पाणीपुरी खायला. रुसली रानू, रुसली रानू. रानू, तू रुसली का? तूने और रंगीन कैसा
असं इंट्रोड्यूस करा, डे वन.
आपण पोचलो आहोत पाणीपुरीच्या शॉपवर. तर मी ह्याच भैयाची इथं खाते. खूप मस्त पाणीपुरी बनवतो हा भैया. भैया, ते खा.
हा.
छान आहे.
घेऊ.
हा, एक भेळ घ्या. भेळ सांगा. भेळ पण खूप टेस्टी आहे. पाणीपुरी खाऊन तर मन भरलंय, पण ह्या साड्या बघून परत दिल म्हणजे कैसा तो हो रहा है. तो ये साड्या भी मिल गया तो दिल में गार्डन गार्डन हो जाएगा.
बघ, मम्मी कसं बोलली तो कोणाला.
Yummy yummy ice cream.
नाही, खा लवकर.
गाईज, आम्ही आलो हे वॉकिंग करायला खाली. तर आम्ही आता वॉक करतोय. पाणीपुरी जास्त झाली आम्हाला. आता वॉकिंग झाली, दोन तीन राऊंड मारून झाले. हे बघा रानू, रानू देखो रानू, रानूचा डान्स बघा. रानू, डान्स कर रानू. तर आम्ही आत्ताच घरी आलो आहोत. मी आता जेवणार नाही, कारण की मी पाणीपुरी खाल्ली, सो माझं पोट भरले. माझे मिस्टर आणि रानू जेवण करत आहेत. तर मला एक पार्सल रिसीव झाला आहे मीशोवरनं. तर हा ड्रेस आहे. तर मी हे तुम्हाला ओपन पण करून दाखवते आणि वेअर करून दाखवते. रिसीव झाला आहे आपल्याला मीशोवरनं. तर आपण हे बघू. हा एक ब्राऊन कलरचा ड्रेस आहे. खूप मस्त सॉफ्ट कापड आहे ह्याचं. तर हा मी तुम्हाला दाखवते वेअर करून. तर गाईज, खूप मस्त वाटते हा ड्रेस. फॅब्रिक पण खूप छान आहे, सॉफ्ट, आणि याची फिटिंग वगैरे पण खूप मस्त आहे. आणि कोण वेस्टर्न वेअर करत असेल त्यांच्यासाठी खूप छान आहे. कलर पण खूप मस्त आहे, ब्राऊन कलर. तर तुम्हालाही हा ड्रेस हवा असेल तर कमेंटमध्ये लिंक म्हणून टाईप करा, तर मी तुम्हाला लिंक देईल. तर खूप मस्त आहे. मी याला 10 आउट ऑफ 10 देऊ शकते. खूप मस्त फॅब्रिक. आता वाजले आहेत रात्रीचे 12:30 आणि मी आता करणार आहे पॅकिंग.
कारण मी चालली पुण्याला. पुण्याला म्हणजेच माझ्या मम्मी पप्पांकडे, माझ्या माहेरी. आणि मंथन आता माझ्या आईंकडे म्हणजेच माझ्या सासूबाईंकडे तो राहायला गेलेला आहे. तो दरवेळेस सॅटर्डे संडेला तिकडं राहायला जातो. त्याला तिकडेच आवडतं, कारण की तिकडे त्याचे खूप फ्रेंड आहेत. सो तो तिकडे गेला आहे. तर मी आता पॅकिंग करते. पॅकिंग आता झालेली आहे. आणि तर रानूचं चाललंय खेळणं, होमवर्क, कलर, काही पण करत बसती ती. तर आता मी घेते झोपून, तुम्ही पण झोपा. गुड नाईट. आता आपण उद्या भेटू. मॉर्निंग गाईज, आत्ता वाजले आहेत सकाळी 9 आणि आता आम्हाला जायचं आहे पुण्याला. तर मी आंघोळ वगैरे करून रेडी होते, मग भेटूया. गुड मॉर्निंग गाईज, आत्ता वाजले आहे सकाळचे 9 आणि आता मला जायचं आहे पुण्याला.
पुण्यात.
सो आंघोळ वगैरे करतो आम्ही, रेडी होतो आणि मग भेटूया.
कपडे घालतो.
हां बोला.
कपडे घालतो.
हां, गुड मॉर्निंग बोल. Good morning. बाहेरचं वातावरण एकदम मस्त, थंड हवा सुटली, एकदम गारगार गारगार हवा सुटली, पण ऊन तर आलेलं आहे आज. तर आता नाश्ता बनवायचा आहे. तर गाईज, आत्ताच आंघोळ झाली आहे आणि मी तुमच्यासोबत आता माझं स्किन केअर शेअर करते, जे माझं मॉर्निंग रुटीनचं स्किन केअर आहे ते. हे बेलाविटाचा टोनर आहे. शुगरचा लिप बाम. आता आहे डॉक्टर शेठचं विटॅमिन सी सिरम. हे मी मॉर्निंगसाठी यूज करते, नाईटसाठी पण यूज करते मी हे सिरम. खूप मस्त आहे हे सिरम विटॅमिन सी डॉक्टर शेठचं. मस्त असं टॅप करून घ्यायचं, 2 मिनटं त्याला सोडून द्यायचं मस्त. आणि त्यानंतर डर्माकोचं हे कोजिक ॲसिड सिरम, हे मी त्यानंतर यूज करते, 2-3 ड्रॉप.
लावून झालं आहे. तर त्यानंतर मी डॉक्टर शेठचं सनस्क्रीन ऑफ कॅमेरा लावला आहे, कारण की ह्याचा व्हाईट कॅट सो थोडासा असतो, सो ते 10 मिनटं तरी ठेवायला लागतं आणि ते ऑफ कॅमेरा मी लावून घेतला आहे. तर ही माझी मॉर्निंग स्किन केअर रुटीन आहे. तर गाईज, आम्ही अर्ध्या रस्त्यात आलो आहोत. आता CNG भरायला थांबलो आहोत. CNG हे बघा, रानू आणि रानूचे पप्पा, हे बघू शकता. अजून आम्हाला 2 तास लागेल I think जायला. तर भेटू नंतर. तर जात असताना रस्त्यामध्ये खूप मस्त वातावरण होतं, सो तो पण क्लिक केलं मी. आणि आता आम्ही लोणावळ्यापर्यंत पोहोचलो आहोत आणि खूप सारे वॉटरफॉल वगैरे बघायला भेटले, पण ते वॉटरफॉल शूट करतेपर्यंत आम्ही पुढे आलो आणि वॉटरफॉल मागं गेलं, ते मी शूट नाही केलं. पण पुढे काही काही वॉटरफॉल मी शूट केले आहेत आणि डोंगर वगैरे खूप मस्त होतं, नेचर खूप छान आहे. सो ते मी थोडंफार असं रेकॉर्ड केलेलं आहे. आणि मी परत एकदा आता लोणावळा फिरायला येणार आहे. मी काहीतरी एक 15-20 दिवसांपूर्वी आले होते, त्यावेळेस एवढं काही फिरणं नाही झालं. आता नेक्स्ट टाईम परत येईन. आणि त्याच्या अगोदर एक 1.5 महिन्यापूर्वी आले होते, त्यावेळेस पाऊस पडला नव्हता जास्त, त्यामुळे भुशी डॅम बंदच होतं. आणि त्यानंतर ह्या बिल्डिंगी बघा ना, खूप मस्त बांधलेल्या आहेत आणि खूप छान वाटते एकदम, सिटी खूप भारी, त्यामुळे ते पण रेकॉर्ड केलं मस्त. आणि हायवे टच एकदम मस्त वाटते. आणि त्यानंतर आम्ही पोचलो आमच्या घरी. माझ्या मम्मी पप्पांचं घर आहे हे. सो हे बघू शकता, आणि तिथे माझी फ्रेंड थांबली होती, ती आवाज देत होती, त्यामुळे मी रेकॉर्ड केलं. आणि त्यानंतर आम्ही गेलो आहोत हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये गेलो होतो आम्ही, माझं काही चेकअप होतं ते केलं आणि त्यानंतर मग आम्ही कॉफी पण प्यायला जाणार होतो. आणि मग नंतर आम्ही गेलो कॉफी प्यायला. दुर्गा कॅफे खूप फेमस आहे पुण्यामधलं हे. आणि तिथे जाऊन मी कॉफी पिली आणि माझ्या मित्रांनी मेंदू वडा खाल्ला. टाक बेडशीट, टाक नीट. मी आली आता माझ्या मम्मीकडे. तर आता निवांत असणार आहे मी, फक्त खायचं, झोपायचं आणि फोन बघायचं. तर आता घरी आल्यानंतर आम्ही हॉस्पिटलला गेलो, माझं थोडंसं चेकअप वगैरे होतं ते केलं आणि त्यानंतर मग परत कॉफी वगैरे प्यायला गेलो, त्यामुळे जास्त रेकॉर्ड काही करता नाही आला. आणि त्यानंतर घरी आले, मग फॅमिलीसोबत टाईम स्पेंड केला. मी नंतरच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला माझे मम्मी पप्पा, माझा भाऊ, वहिनी सगळे दाखवेल. आता ते व्हिडिओमध्ये यायला कम्फर्ट नाही आहे, त्यांना चांगलं नाही वाटत. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी त्यांना घेईल आणि मग तुम्हाला दाखवेल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि असाच मला सपोर्ट करा.
आणि पुण्याचं वातावरण एक नंबर आहे, खूप मस्त आणि थंड हवा सुटते. मी आमच्या तिकडे 12 वाजता झोपते, 12-1, पण आता इथं मला झोप येते लवकर, कारण की एकदम थंड हवा आहे, AC लावायची सुद्धा गरज नाही आहे. आणि रानू तू पण बोल आता, काय बोलती? लाईक करो, सबस्क्राईब करो,
काय केलं, कमेंट करा.
कमेंट करो, Bye bye, good night, शुभरात्री.
bye bye, शुभरात्री.
तर bye bye guys, good night, शुभरात्री. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.